ममता शांताराम.
पंधरवडा हा आपल्या दापोली, खेड, मंडणगड तीन तालुक्यामध्ये आपण राबवलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उप- उपस्थित सर्व मान्यवर, विशेषतः आपण राज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्याच्या नंतर एकंदरीत महसूल पंधरवडा हा वर्षातना एकदा प्रत्येक तालुक्यामध्ये तसाही झालेला असलाच पाहिजे आणि अ, असा नियमच आहे आणि त्या पद्धतीने आजपर्यंत खरं तर त्याची अंमलबजावणी कधी झाली नाही. परंतु आता मात्र असे कॅम्प्स हे दरवर्षी आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये राबवले जातील ह्याची देखील खात्री आपण स्वतः घेणार आहोत. आज सकाळपासूनच ह्या कार्यक्रमाची आपण सुरुवात केलेली आहे. हा महसूल पंधरवडा साजरा करत असताना आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा आज वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने जे आपण दाखले इथून आपण देणार आहोत किंवा जे दाखले दिले जात आहेत त्यासाठी जी काही जे काही शुल्क भरावं लागतंय किंवा यायचा याचा जो काही प्रवासाचा खर्च आहे तो सगळा हा शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या देखील सर्व कार्यकर्त्यांचा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मनापासून मी अभिनंदन करतो, आभार देखील मानतो. परंतु आता जे काही दाखले हे दिले जात आहेत हे फक्त पाचच गोष्टी बाबतीमध्ये दिले गेलेले आहेत. आणि सोनाजी, मी काय या बाबतीमध्ये मी अजिबात समाधानी नाही. आपण हा कॅम्प राबवतोय, हा अकरा पद्धतीचे आपण दाखले द्यायची आपली आपण जाहिरात केलेली आहे. आपल्या मार्फत, महसूल विभागाच्या मार्फत प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये आपण ही माहिती पोहोचणं गरजेचं होतं की अशा अशा ठिकाणी आपण कॅम्प राबवलेला आहे. जर का लोकांना कळलं असतं तर लोक इथपर्यंत येऊन पोहोचली असती. आपल्या मार्फत महसुली यंत्रणेच्या मार्फत हे तळागाळापर्यंत गेलेलं नाही. तसं झालं असं हे फक्त एवढेच दाखले इथे किंवा एवढ्याच प्रकारचे दाखले इथे तयार नसते. आपल्याकडे जागो जमिनीच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न आहेत, वारस तपास अनेक प्रलंबित आहेत आणि आपल्या खेडच्या कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाठी कार्यालयामध्ये जेवढे महसुली आपल्याकडे तिथे दाखले प्रलंबित आहेत ते सगळे या कॅम्पमधून सोडवले गेले पाहिजेत. एकही बाकी राहता कामा नये. आजपर्यंत जेवढे दाखले आले सगळे दाखले सोडवले गेले पाहिजेत, दिले गेले पाहिजे. मला एकही पेंडन्सी नको आहे. याची दक्षता ह्यापुढे घ्या आणि ह्यापुढे आज जे होते उद्याच्या दिवशी होता कामा नये, उद्याच्या दिवशी अजिबात होता कामा नये.
फक्त अकराच आपण इथे सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, त्यापैकी आपण फक्त पाचच केल्या आहेत, उर्वरित सहाचं काय होणार मग? मग या वेरळ ह्या सर्कलमध्ये येणाऱ्या बाकीच्या जेवढी गावं आहेत त्यांना बाकीच्या सहा गोष्टीपासून आपण का वंचित ठेवतोय? पुन्हा इथे कॅम्प घ्या, वेळ घ्या, पुन्हा काय अडचण नाही, पुन्हा इथे लोकांना सांगा, पण त्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर घ्या आणि लोकांपर्यंत प्रत्येक घराघरापर्यंत ही गोष्ट पोहोचवा की या या दिवशी या या अकरा गोष्टींसाठी इथे कॅम्प भरवला जाणार आहे. दोन तीन दिवस आपल्याकडे होते, नियोजन तुम्हाला करता आलं असतं, परंतु या उद्यापासून उद्या आपले जे कॅम्प आहेत सलग पुढचे सहा सात दिवस जे कॅम्प होत आहेत त्या प्रत्येक कॅम्पमध्ये आपले जे काही अकरा पद्धतीचे आपण दाखले देतोय त्या अकराच्या अकरा पद्धतीच्या तिथे अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि आपल्या तलाठी कार्यालयापर्यंत आपल्या त्या सर्कलच्या अंडर येणाऱ्या प्रत्येक गावाची जेवढी अर्ज आहेत तेवढे सगळे ते त्या कॅम्पमध्ये सोडले गेलेच पाहिजेत, याची दक्षता घ्या. एकंदरीत आपल्या सर्व नागरिकांसाठी ही सुविधा ह्याकरताच आहे की वारंवार तलाठ्यांना भेटायला जायचं, वारंवार तहसीलदारांना भेटायला जायचं, वारंवार तिथे अधिकाऱ्यांच्या गाठीभेटी घ्याव्या लागतात. मग एखादा फॉर्म सबमिट केला की नाही हा कागद कागद कमी आहे, जा जरा जाऊन घेऊन ये, मग दुसरा आला की मग परत नाही आता हा आणला मग दुसरा कागद कमी आहे, जा परत तो जाऊन घेऊन ये. अशा पद्धतीच्या हेलपाटे माझ्या मतदारसंघामधल्या किंवा महाराष्ट्रामधल्या कुठल्याही व्यक्तीला महसुली यंत्रणेच्या कार्यामध्ये मारायला लागता कामा नये, ह्यासाठीच हे काम आपण राबवत आहोत. उद्देश साध्य होत नाही तोपर्यंत मी देखील शांत बसणार नाही. मूळ उद्देश आपला तो आहे आणि तो आपण सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने काम झालेलं असलं पाहिजे. एकंदरीत आज ही अशा पद्धतीची काम मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दरवर्षी आपण हे कॅम्प राबवणार आहोत. सुरुवात आपण आता केलेली आहे. एकंदरीत आपल्या महाराष्ट्रामध्ये महसूल विभागाशी संबंधित अनेक विषय प्रलंबित राहतात, त्याचा त्रास जनतेला होता कामा नये ह्याची आपण दक्षताही घेतोय. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, खास करून शिंदे साहेबांनी आपल्याला एक नक्कीच आपले उपमुख्यमंत्री म्हणून आणि आपले नेते म्हणून त्यांनी आपल्याला सूचना केलेली आहे की जनतेसाठी आपण हे मंत्रिपद आपल्या आपल्याला मिळालेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे. शेवटी रामदासभाईंची देखील आपल्याला शिकवण आहे की आज मंत्रिपदाच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामधल्या प्रत्येक जनतेची सेवा, महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जनतेची नागरिकांची सेवा ही झालीच पाहिजे. आणि या आपल्या पाच खात्यामार्फत ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना मी सूचना केलेल्याच आहेत की आता महाराष्ट्राचा आता एक केंद्रबिंदू आपला दापोली मतदारसंघ या मंत्रिपदाच्या माध्यमातून झालेला असताना माझ्या या पाच खात्यामधल्या कुठल्या तक्रारी माझ्यापर्यंत जर का आल्या तर मात्र तिथे अधिकाऱ्यांना तिथे कारवाईच्या समोर जावं लागेल. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम करा अशी माझी आपल्या सर्वांना आजही सूचना आहे. एकंदरीत पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने माननीय शिंदे साहेब आपल्या महाराष्ट्र राज्याचे आज उपमुख्यमंत्री आहेत आणि नक्कीच आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना आपण प्रत्येक नागरिकाला इथे विनाशुल्क ह्या ह्या सुविधा आपण इथे उपलब्ध करून देतोय. आणि शिवसेनेची जी अविरत प्रथा आहे की जनसेवा मध्ये आपण आपल्याला समाजकारणामध्ये आपण आपल्याला झोकून देतो आणि त्या पद्धतीने आपण सर्व हे कार्यक्रम आजची आजचा पहिलाच दिवस आहे, पुढचे सलग मला वाटतं सात आठ दिवस आहेत आणि अठरा तारीख अठरा तारखेला याचा शेवट आपण भरणा इथे आपण करणार आहोत. तर मला वाटतं सगळ्या शिवसैनिकांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.